रामकृष्ण हरी पब्लिक, तर काय म्हणताय? आपल्याला जायचं होतं आज कुठं तर फिरायला. मग काय, लावलं नियोजन, काढली गाडी आणि निघालो की. मग जाता जाता भावानं आपल्याला कृष्णा नदी आणि घाट सेक्शन लागला की. लयच भारी वाटलं घाट सेक्शनमध्ये आल्यावर. मस्तपैकी गाडीतनं उतरलो बघा. आणि आज आपण जायचं होतं ज्योतिबाला. आज ज्योतिबाला गर्दी पण खूप कमी होती आणि त्यामुळे दर्शन तर एवढं भारी झालं नाथ खुळाचो. मग काय, दर्शन घेतल्यावर मग बाहेर आलो. बारीक पाऊस चालू होता आणि त्यात आणि ज्योतिबाचा व्ह्यू भारीच दिसालता. मग काय, तिथनं पन्हाळा फक्त 10 किलोमीटर आहे. मग काय, पन्हाळा जायलाच लागते हो. त्यानंतर मग पन्हाळ्यात आत गेलो बघा. मस्तपैकी पहिला थालीपीठ एक खाल्लं आणि निघालो किल्ला फिरायला. आत गेल्यावर जर भावानं बारीक पाऊस आणि त्यात एकदम भारीच वाटालतं. मग काय, मस्तपैकी व्हिडिओ घेतला बघा पन्हाळ्याचा. भावानं तिथलं जे वातावरण झालतं सांगता येत नाही, एवढं भारी झालं भावानं, काय सांगायचं तुम्हाला. आलो की भावानं आपण सात दरवाजा. सात दरवाजात आल्यावर जर एकदम भारीच वाटालतं आणि इथनं वरनं जर व्ह्यू बघायला लयच भारी वाटालतं. भावानं, पन्हाळा किल्ला ते कुठलं तर गाणं शूट झालंय, कमेंटमध्ये सांगा.